Ramayana मध्ये माता सीतेबद्दल आपण सर्वांनी खूप कथा ऐकल्या असतील. माता सीतेने जे शाप दिले होते ते शाप आजही भोगले जात आहेत. ज्यांना शाप दिले होते ते या कलियुगातही शाप भोगत आहेत आणि तीच कथा आज आपण या भागात ऐकूयात. कथा पुढील प्रमाणे. आपल्या संरक्षणकर्त्या विष्णूंनी रामाचा अवतार घेतला होता. अयोध्येचा उत्तराधिकारी राजपुत्र, सूर्यवंशाचा वंशज म्हणजेच श्रीराम. विष्णूचा अवतार असलेल्या श्रीरामाची पत्नी सीता. माता सीतेला विष्णुपत्नी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर शेषनागाने लक्ष्मणाचा अवतार घेतला होता. कुबेराच्या सावत्र आईप्रमाणे श्रीरामाची सावत्र आई म्हणजेच कैकेयीने कटकारस्थान करून रामाला चौदा वर्षाच्या वनवासात पाठवले. वनवासात रामाबरोबर सीता आणि लक्ष्मण हे सुद्धा होते. वनवासात कष्टमय जीवन जगताना कधीही त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले नव्हते. पण आज मात्र त्यांना खूप दुःख झाले होते. त्यांना आपले दुःख आवरता येत नव्हते, कारण आज त्यांच्या पित्याचे निधन झाल्याची बातमी त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचली होती. राजा दशरथांना स्वर्गवास झाला होता. फाल्गू नदीच्या काठी दोन्ही भाऊ विलाप करत होते. सूर्य अस्ताला जाताना नदी रोज पाहत होती, पण आज मात्र सूर्याच्या वंशजांच्या आसवामुळे तिचं पाणी दुथडी भरून व्हायला लागलं होतं. आपलं पाणी आता खारट होतंय की काय अशी शंका तिला वाटायला लागली. अखेर सीतामातेने त्या दोघांना आपल्या भावनांना आवर घालायला सांगितलं. सीतेने रामाला समजावले, हे रघुनंदन, आपण ज्येष्ठ पुत्र आहात. पित्याचे अंत्यविधी तुम्हालाच पार पाडायचे आहेत. आपल्या दुःखाला आवर घाला. अंत्यविधीसाठी आवश्यक सामग्री आणायला ते दोघे भाऊ गेले. अनेक तास उलटले तरी ते परतले नाहीत. सीतेचे डोळे आकाशात वर चढणाऱ्या सूर्याकडे लागले होते. ram लक्ष्मण आले नव्हते. अखेर वाट पाहून ती उठली आणि तिने आपल्या मनात विचार केला, विधी मलाच पार पाडावे लागतील. सीताने फाल्गू नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायीचे दूध काढले, केतकीची फुलं खुडली, वटवृक्षाची पाने आणली. आहुतीची तयार करून आहुतीची तयारी करून पणती प्रज्वलित केली व ती अर्पण करता क्षणी एक स्वर्गीय आवाज घुमला, माझे शुभ आशीर्वाद आहेत तुला सीते. मी आहुतीचा स्वीकार करतो. पिताश्री? होय सीते, मी दशरथ. तू माझे अंत्यविधी व्यवस्थित पार पाडले आहेत. मी संतुष्ट झालो आहे.
त्या क्षणी सीतेच्या मनात विचार आला, पण तुमचे दोन्ही पुत्र उपस्थित नाहीत. मी विधी केले यावर त्यांचा विश्वास बसणार नाही. त्यांना विश्वास ठेवावा लागेल. दुजोरा देण्यासाठी पाच साक्षीदार आहेत. फाल्गू नदी, तू नदीमध्ये स्नान केलंस. अग्नी, तू दिवा प्रज्वलित केलास. गाय, केतकी, पुष्प, वटवृक्षाचं पान सारे तुझ्याच बाजूने साक्ष देतील. थोड्या वेळाने राम लक्ष्मण परतले. तेव्हा सीतेला वाटलेली भीती खरी ठरली. त्यांनी तिच्यावर अविश्वास दाखवला. त्रोटक सामग्री वापरून अंत्यविधी करणे अशक्य आहे असं ते म्हणाले. सीतेने ते पाच साक्षीदारांना पाचारण केले. रामाने प्रत्येकाची साक्ष घेण्याचं ठरवलं. राम म्हणाले, हे वंदनीय फाल्गू, माझ्या पत्नीने अंतिम विधी पूर्ण केले का? फाल्गू नदीने नाही असं सांगितलं. हाच प्रश्न रामांनी गोमातेला विचारला. तिने नाही असं उत्तर दिलं. रामाने विचारलं, हे वंदनीय अग्नी, माझ्या पत्नीने अंतिम विधी पूर्ण केले का? अग्नीने नाही अशी साक्ष दिली. नंतर केतकीला हा प्रश्न विचारला, हे सुगंधी केतकी, माझ्या पत्नीने अंतिम विधी पूर्ण केले का? तिने नाही असं उत्तर दिलं. चौघांनी तर सीतेविरुद्ध साक्ष दिली. आता राहिला तो फक्त वटवृक्ष. वटवृक्षांनी या प्रश्नावर होय असं उत्तर दिलं. वटवृक्षांनी सांगितलं, तिने अंतिम विधी पूर्ण केले. हे ऐकल्यावर सीता पतीच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत होती. तिने रामांना विचारलं, स्वामी, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? राम शांत होते. सांगा प्रभू, विश्वास आहे की नाही? माझा विश्वास आहे, पण इतरांचा नाही. रामाने अंत्यविधीला सुरुवात केली. तोच राजा दशरथ यांचा आवाज घुमला, तू पुन्हा माझा अंत्यविधी का करतो आहेस? सीतेने तो आधीच केला. श्रीराम म्हणाले, पण साक्षीदार तर नाही म्हणतायत. रामा, तुझा कोणावर विश्वास आहे, इतरांवर की पत्नीवर? राम काही बोलू शकले नाहीत. सीतेच्या डोळ्यात रामाला तोच प्रश्न दिसत होता, इतरांवर की पत्नीवर? दोन्ही भावांनी सीतेची क्षमा याचना केली. मोठ्या अंतःकरणाने तिने त्यांना क्षमा केली, पण चार खोट्या साक्षीदारांना शाप दिला. केतकी, तू बदलली नाहीस. ब्रह्मदेवासाठी तू खोटं बोलली होतीस. आज खरं बोलली असतीस तर पापक्षालन झालं असतं. तू पुन्हा एकदा परीक्षेत अनुत्तीर्ण झालीस. महादेवांनी तुला शाप दिला होताच. त्यानुसार तू यापुढे देखील पूजेसाठी अपात्र ठरशील असा शाप मी तुला देते. दुसरा शाप फाल्गू, तू यापुढे पृथ्वीवर राहणार नाहीस. लाजेने तोंड झाकण्यासाठी तू अदृश्य होशील असा शाप मी तुला देते. अग्नी, तुला शाप देते की तुला केवळ शुद्धच नव्हे तर अशुद्ध आणि अपवित्र गोष्टींचाही स्वीकार करावा लागेल.
तुला निवड करता येणार नाही. आणि सीतामातेने गायीला शाप दिला, यापुढे गोमुख अपवित्र मानले जाईल. एवढं बोलून सीतामाई म्हणाल्या, वटवृक्षा, फक्त तूच खरं बोललास. माझा तुला आशीर्वाद आहे. तुला कधीही पानगळीचा धोका नसेल. तू सदैव हिरवागार राहशील. त्या रात्री सीतामाईंनी सांगितलं, स्वामी, यापुढे मी सतत भीतीच्या छायेखाली असेल. तुम्ही माझ्यावर नाही त्या साक्षीदारांवर विश्वास ठेवला. उद्या जर मी निर्दोष असूनही सर्व जगाने मला दोष दिला तर तुम्ही मला दोषी ठरवणार का? यावर श्रीरामाने उत्तर दिलं, मी विश्वास ठेवेन, पण इतरांचा विश्वास असेल की नाही कोण जाणे. एवढे बोलून रामाने डोळे मिटून घेतले. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.